भैया बेग यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
सियावर रामचंद्र भगवान की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपण सर्व अहिल्यानगर शहरामध्ये हिंदुत्ववादी आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या समर्थन अर्थ आपण सर्व इथं जमलोय. समर्थन कशासाठी करायचं? जेव्हापासून संग्राम भैयांनी हिंदुत्वाचा भगवा झेंडा हातात घेतला तेव्हापासून महाराष्ट्रात, खास करून तुमच्या शहरातल्या सर्व जिहाद्यांच्या बुडाला आग लागली. आतापर्यंत जेव्हापर्यंत संग्राम भैयाचा रेकॉर्ड जर बघितला, पूर्वीपासून 2019 पासून या लोकांनी संग्राम भैयाला कधी मतदानही नाही केलं. फक्त आणि फक्त संग्राम भैयाकडे कशाला यायचे? कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी. फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी हे लोक यायचे, भीक मागायला यायचे. जर यांचं 2014चं जर मतदान पाहिलं तेव्हा सतीश तांबे उभे होते दादा, त्यावेळेस 3000 मतदान मुसलमानांचं भैयाला त्या मुकुंदनगरच्या एरियातून आहे. 2019ला 7000 मतदान आहे, 2019ला 7000. आणि आत्ता मुकुंदनगरमधून जो मतदान झाला 2500च्या आसपास काहीतरी, त्याच्यात हिंदू समाज असते तिथं. ह्या लोकांनी कधीही संग्राम भैयाला मतदानच केलं नाही. मग तुम्ही मतदान केलं नाही आणि तुमची बाजूही घ्यायची, संग्राम भैया का जावई आहे तुमचे, तुम्ही कामं करायचे नाही. बरं, अजित दादांनी यांचं काय वाकडं केलं, महायुतीने यांचं काय वाकडं केलं, सुजय दादांनी यांचं काय वाकडं केलं सांगायचं. सुजय दादांनी एकदा सांगायचं कुठल्या तरी मुसलमानांना टार्गेट केलं, एकदा सांगायचं कोणत्या तरी एखाद्या एरियाला सुजय दादांनी टार्गेट केलं, त्याचं अतिक्रमण काढलं, त्या मुसलमान लोकांना जाऊन त्रास दिला, त्यांच्या विरोधात भाषणे केले, कधी झालं? तरी ह्या जिहाद्या लांड्यांनी दादांना सुद्धा मतदान केलं नाही, कारण ह्या सर्वांनी यांचा धर्म पाहिला. लोकसभेला या लोकांनी यांचा धर्म पाहिला आणि विधानसभेला आमच्या हिंदूंनी आमचा धर्म पाहून मतदान केला. विधानसभेला मतदान केलं. आता ही चूक झाली आपली एकदा, हो लंके मुल्ला आपण तिथं पाठवलाय. हा मुल्ला तिथं पाठवणं सर्वात मोठी आपली चूक झाली आहे. जिथं जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल होतात पोलिसांच्या संपर्कात आम्ही असतो, जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल झाले ह्या मुल्लाचा तिथं फोन जातो, गुन्हे दाखल करा म्हणून. मागचा त्याचा उपोषण जर बघितला असेल, मागचा त्यांनी पोलिसांच्या विरोधात जो उपोषण चालू केला, काय सांगितलं माहिती आहे का? आमचे मुस्लिम बांधव गायाचा धंदा करतात आणि ह्यांना पोलीस त्रास देतात. अरे मुसलमान कधी त्याच्या बहिणीचा नाही झाला, आमची गौमातेचं काय होणार आहे? हा सख्या त्याच्या बहिणीचा नाहीये. यांचा इतिहास बघा, यांच्या घरामध्ये यांची बहीण सुरक्षित नाहीये, हे त्यांचे नाही झाले, आमचे कधी होणार? गोमातेचे होणार आहे? त्यांच्या विरोधात मोर्चा केला. आपली सर्व लोकांची, आपल्या सर्वांनी तर काम केलं, इथं जमलेल्या सर्वांनी काम केलं लोकसभेला, पण आपल्या हिंदू लोकांची चूक झाली आणि ती चूक अशी झाली का त्या मुलाला आपण तिथं पाठवलं आणि जेव्हा आपण त्याला इथं पाठवलं आणि जेव्हा अमित शहा साहेबांनी संसदमध्ये वक्फ बोर्ड बिल सुधारण्यामध्ये बिल पास झाला आपला, तर 237 खासदार, 237, त्याच्यापैकी 95 मुसलमान आहे, 95 मुसलमान आहे, त्यांनी वक्फ बोर्डच्या विरोधात बिल पास केलं, ठीक आहे, पण इतर जे सर्व यांनी सुद्धा आपल्या हिंदूच्या विरोधात मतदान केले हिंदूंनी. आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केले, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं? हिंदवी स्वराज्य. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये 96,000 एकर जमीन त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्या 96,000 जमीनमध्ये फक्त जमीन नाहीये, या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मंदिराचं रक्षण केलं त्या सर्व मंदिराच्या रक्षणमध्ये त्यांच्या जमीन त्यांच्या ताब्यात आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती का काशी विश्वेश्वर जेव्हा मंदिर मुक्त होईल तेव्हा माझे अस्थि विसर्जन करायचं. ती अस्थि सुद्धा अजून पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अस्थि अजून आहे आणि त्याच वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आपलं काशी विश्वेश्वर मंदिर आहे. आणि त्या विश्वेश्वर मंदिराच्या विरोधात, त्या वक्फ बोर्डच्या समर्थनमध्ये या खासदार लोकांनी मतदान केलं. त्यातले आपल्या लोकसभेचे नगरचे पण आणि आमचे उत्तर नगरचे खासदार पण त्याच्यात आहे. पुढच्या येणाऱ्या लोकसभेला लक्षात ठेवायचं, हा राजकीय मंच नाहीये, पण जोपर्यंत तिथं बसताना यांचा हिंदुत्ववादी बाप नसतो ना तोपर्यंत हे शांत होत नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे आणि गरज आहे आपल्याला तिथं पाठवायची. पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रमामध्ये सगळ्या हिंदूंनी लक्षात ठेवायचं, या मुल्ला लोकांची ज्यांनी ज्यांनी साथ दिली तसे आमदार खासदार आपण बोलवायचे नाही कार्यक्रमांना, यांच्यावर पहिले बहिष्कार घातला पाहिजे. कारण ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न पाहिलं, जे त्यांची अंतिम इच्छा होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती ती आम्ही पूर्ण करू शकत नाही, तर आमच्या इथला इतका शंड हिंदू या महाराष्ट्रात नाहीये. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आम्ही स्वप्न पूर्ण करू शकत नाही. का म्हणून? कारण आमच्यातले काही हरामखोर लोक आहेत जे त्यांना मदत करतात. संग्राम भैयांनी जेव्हापासून हिंदुत्वाची भूमिका घेतली, दौंडमधला एक लांडा आहे, आपल्याला माहिती आहे का, बादशाह नावाचा, बादशाह नावाचा लांडा आहे, त्यांनी काल परवा व्हिडिओ तयार केला, आपल्या काही भैयाच्या लोकांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, काल परवा दाखल केला. इतक्या वाईट भाषेमध्ये, म्हणजे मी आपल्याला सर्वांना सांगू शकत नाही, इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांनी भैयाचा उल्लेख केला, भैयाला शिवीगाळ केली. पण त्या लांड्याला तिकडे जाऊन मी 376 नगराध्यक्ष तिथला दौंडमध्ये जाऊन खाटीक समाजाच्या मागासवर्गीय खाटीक समाजाच्या महिलेंवर मारहाण केली, महिलांना पोरींना मारहाण केली, त्याच्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नव्हता. त्यावेळेस आम्ही आणि राणे साहेबांनी जाऊन तिथं थांबून गुन्हा दाखल केला. आणि बापू भैया दादा तुम्हाला सांगतो, त्या बादशावर जेव्हा लव जिहादचा त्याचा गुन्हा दाखल होता, तिथं गोयल म्हणून SP होते, त्या SP साहेबांना भेटायला सुप्रिया ताई सुद्धा तिथं आलते का त्या बादशावर गुन्हा दाखल करू नका. तेव्हा सरकार विरोधात होती, महाविकास आघाडीची सरकार होती, तरी सुद्धा मोर्चा काढून आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि आता याच्यावर गुन्हा दाखल झाला. तर याच्यावर पाळत ठेवायची, ज्या ज्या भैयाच्या जवळचे लोक आहेत, ज्यांना ज्यांना भैयांनी मोठं केलं ते आपल्या सर्वांचं कर्तव्य, ज्यांच्या ज्यांच्या मार्ग भैया उभे राहिले त्या सर्वांचं कर्तव्य आहे. जर भैयाच्या विरोधात कुणी बोलत असेल तर फक्त उठाव दांडे आणि भगाव लांडे करत बसण्यापेक्षा पहिले दांडा उचलायचा आणि त्याच्या त्या जागेत टाकायचं, तरी आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं बोलून होणार नाही, आपल्याला एक करावं लागेल.
कारण आपण जेव्हा इंग्रजांना हाकललं ना, ते चरखा चालून हाकललं नाही. तिथं भगतसिंग सारख्या माणसाला जन्म घ्यावा लागला. जेव्हा संसदमध्ये बम फेकला, संसदेत बम फेकल्यानंतर त्यांना कळालं का आता हे भारतातला हिंदू जागृत झाला आहे. कुठलंही राज्य असो, कुठलाही देश असो, जर ताब्यात घ्यायचा असेल ना, तर आपण एवढे तोप गोळे पूर्ण रशिया असेल, इस्रायल असेल, या सर्वांनी जे तोप गोळे हत्यारं मिसाईल जमा केली, हे काही चरखा चालवून जमा नाही केली. यांना माहित आहे जर कुठला देश आपल्यावर चालून आला, कुठलाही धर्म आपल्यावर चालून आला, तर याच्यासाठी युद्ध करावं लागतं. आणि हे युद्ध आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी शिकवलेलं आहे, तरी सुद्धा आपण विसरत चाललोय. आपल्याला यांच्याशी लढण्यासाठी फक्त दांडा नाही, फक्त दांडा. इथं महिला आहे म्हणून मला काही भाषा वापरता येत नाही, पण आपल्याला यांच्याशी संघर्ष करायच्या वेळेस आता जर सर्व लोक बोलतात सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव कधी होईल माहितीये का? आमच्या जेवढ्या पोरी तुम्ही पळून लग्न केल्या तेवढ्या पोरी आमच्या मराठा समाजाला मुली भेटत नाहीये, तेवढ्या पोरी तुमच्या आमच्या मुलाला द्या, तेव्हा होईल सर्व धर्म समभाव. आमच्या गायचे कतली बंद करा, तेव्हा होतो सर्व धर्म समभाव. सर्व धर्म समभाव काय म्हणजे आम्ही भगवी टोपी घातली का आम्ही जातीवादी, आणि तू गोल टोपी घालून गावागावात रस्त्या रस्त्यात ढुंगणावर करतात ते चालतं, तेव्हा तुम्ही कट्टर नाही. पण आम्ही भगवी टोपी घातली तर आम्ही झालो कट्टर, आणि आम्ही कट्टर आहोत. 370 जेव्हा कायदा रद्द केला ना, छोट्या छोट्या गोष्टी, 370 जेव्हा कायदा रद्द केला तर त्या काश्मीरमध्ये 5 लाख आमचे वाल्मिक समाजाचे लोक होते. 5 लाख वाल्मिक समाजाचे लोक होते. त्या वाल्मिक समाजाच्या लोकांना 5 लाख लोकांना जर त्यांनी डिग्रीतून शिक्षण घेऊन PhD जरी केली तरी 5 लाख लोकांनी फक्त झाडू मारायची असा तो कायदा होता. म्हणून आम्ही मोदी साहेबांच्या मागे आहे की आमच्या 5 लाख त्या काश्मीरमधल्या वाल्मिक समाजाला न्याय मोदी साहेबांनी दिला. 5 लाख म्हणता कशाला, ते फक्त त्यांची घाण उचलायची, असा तिथं कायदा होता. 370 मध्ये अशा अनेक गोष्टी आहेत. तिथल्या पाकिस्तान 370 जेव्हा रद्द व्हायच्या पहिले तिथं काश्मीरच्या ज्या मुली आहेत, काश्मीरमधल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना जर भारतात, काश्मीर तर भारतात येतात ते मानत नव्हते, भारतातल्या कुठल्याही नागरिक सोबत लग्न केलं तर काश्मीरमधलं त्या मुलीचं नागरिक तत्व रद्द व्हायचं, तिचं नागरिक तत्व रद्द व्हायचं. आणि तीच मुलगी जर एखाद्या पाकिस्तानी लांड्याशी लग्न केलं तर तिचं नागरिक तत्व रद्द नव्हतं होत, उलट त्या पाकिस्तानीला काश्मीरचं नागरिक तत्व भेटवायचं. मग असे कायदे जेव्हा पास झाले तेव्हा पण हिंदू चुकला, तेव्हा पण हिंदू आपला सरकारच्या समर्थनमध्ये रस्त्यावर आला नाही.
ही आपली चूक आहे. अनेक कायदे जेव्हा आपले पास होतात या महाराष्ट्रामध्ये, तर हिंदू पूर्णपणे जागृत आहे आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये 108 पेक्षा मोर्चे आपण इथं महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काढले, फक्त आणि फक्त लव जिहाद आणि धर्मांतरवर कायदा करा म्हणून. कारण याच्या पहिले 2-3 आमदारच फक्त लव जिहादवर कायदा करा म्हणायचे आणि त्या 288 पैकी मला तरी वाटतं 85% आपले हिंदू आमदार असतील. आणि ह्या सर्वांमध्ये 2-3 आमदार जेव्हा बिल आणायचे काय पास करा, तर हाच हरामी ज्यांनी वारकऱ्यांचा विरोध केला तो अबू आझमी लांडा विरोध करायचा, हाच हा विरोध करायचा, तो एक शेख आहे तो विरोध करायचा. पण ह्यांना पाहून आपले बाकीचे आमदार जागृत होत नव्हते, कारण कुठंतरी यांना असं वाटत होतं का आपण सर्व धर्म पाळू आणि हे मुस्लिम समाज आपल्याला मतदान करेल. पण त्यांनी लोकसभेत विधानसभेमध्ये दाखवून दिलं का आम्ही फक्त धर्माच्या बाजूने उभे राहू. आणि इतके मोर्चे निघून सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा पास झाला नाही. आता मागं सांगितलंय कायदा पास होईल, परत आता संग्राम भैयाला सांगू आपण, गोपीचंद दादांना सांगू, राणे साहेबांचा आता मांडू नाही शकत विषय, मंत्री झाले, सुजयदादा त्यांच्या माध्यमातून सांगतील का कायदा इथे झाला पाहिजे. राजस्थानमध्ये कायदा झाला, राजस्थानमध्ये कुठलाही एकही मोर्चा निघाला नाही. MP मध्ये कायदा झाला, कुठलाही एकही मोर्चा निघाला नाही. UP मध्ये कायदा झाला, एकही मोर्चा निघाला नाही. पण ह्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये पण झाला, कर्नाटकामध्ये कायदा झाला पण मोर्चा एकही निघाला नाही. पण तिथं कायदे पास झाले. पण इथल्या हिंदूंनी कायदे करा म्हणून मोर्चे काढले आणि मोर्चे काही साधे सुधे नव्हते, 50,000 प्लस लोक मोर्चाला यायचे, 50,000 प्लस. तरी सुद्धा आमच्यावर कायदे अजून आपले कायदे तयार झाले नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये गो हत्या कायदा तयार केला, पण गो हत्याचा कायदा तयार करून आपल्या पहिले भारतामध्ये एक महाराष्ट्र असं आहे का जिथं गायीला राजमातेचा दर्जा दिला, पण त्या राजमातेचा दर्जा दिल्या असताना सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कतली होत आहे. याच्यात प्रशासन सर्वात जास्त जबाबदार आहे. प्रशासनाने जर विचार केला तर एक बोकडा सुद्धा कोणी कापू शकत नाही, गाईचं लय लांब आहे, बोकड सुद्धा कापू शकत नाही. पण प्रशासन पूर्णपणे राजकीय लोकांच्या दबावाखाली आहे. इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या सुप्रीम कोर्टची गाईडलाईन आहे का रस्त्याच्या मध्ये कुठलेही धर्मस्थळ ठेवायचे नाही. मी हिंदूच्याच नाही म्हणत, मुस्लिमचे असो, ख्रिश्चनचे असो, कुणाची असो, असा कायदा असताना ह्या नगर शहरामध्ये कोणते कोणते हाजी हुजी कोण कोण आणले आणि मध्ये मध्ये बसून ठेवले, यांच्यामुळे रस्ते पॅक होतात. आणि तिथल्या आयुक्ताला 6 जानेवारीला त्याला निवेदन दिलंय का हे थडगे काढ सगळे रस्त्याच्या मधले, जे तुझ्या नियमात बसेल ते तरी काढ, तरी त्यांनी काढलं नाही. आणि अरे हिंदुत्ववादी आमदार जातो, खाली बसतो आणि त्याला सांगतो, अरे थडगे काढा, थडगे काढत नाही. हे सरकार हिंदुत्ववादी, त्याला सांगून सुद्धा थडगे काढत नाही. आणि जे नियमात बसत नाही, रस्त्याच्या मध्ये आहे, कुठलीही परवानगी नाहीये, ते थडगे तिथे राहून देतात. काल जवखेडमध्ये आम्ही भैयाने आम्ही मोर्चा केला, पोलिसांना सांगितलं तिथं भगवा ध्वज लावलेला आहे, कोणत्या लांड्यांच्या एखाद्या मंदिरावर मला सांगायचं कळस आहे, त्या जवखेडच्या आमच्या कानोबाच्या मंदिरावर कळस आहे, त्या कळसवर भगवा झेंडा लावल्यानंतर अर्धा तास होत नाही, आमदार पुढे जातात, ते झेंडा काढून घेतात. म्हणजे कुठलीच प्रशासनाला भीती राहिलेली नाहीये. तुम्ही जिथे हिंदूचे मंदिर आहे, हिंदूचे कागदपत्र, त्या हिंदू मधल्या 12 लोकांना तिथं बंदी घातली जाती. रात्रीतून दादा, रात्रीतून तिथं 1 वाजता नोटीस येते का तुमच्यातले 12 हे जे पूजा करतात त्यांनी त्या मंदिरावर जायचं नाही. हा आदेश वक्फ बोर्ड देतो. त्या 12 लोक जे पूजा करतात त्यांनी मंदिरावर जायचे नाही. पण जे प्रतिवादी लोक आहेत त्या सर्वांना तिथं जाण्याला परवानगी आहे. हा वक्फ बोर्ड आहे. म्हणजे हिंदूचं मंदिर, अरे जेव्हा तुम्हाला एवढंच हिंदूच्या मंदिरावर पूजा करायला यायचा पुळका आहे ते हिंदू हा ना. रीत सर आमच्याकडे महाराज लोक हे तुमचं जे काही विधी असेल ते करू या, हिंदू हा. एक नाही असा आपल्या राहुरीमध्ये गोवामध्ये हिंदूचं मंदिर कानोबाचंच, अरे ते कानोबाला हजरत उर्फ रमजान शाह बाबा करून टाकलं. हजरत उर्फ रमजान शाह बाबा, ज्या नाथांच्या यांनी ज्या म्हणजे हे इतके अपवित्र आहे, त्याच्या परिसरमध्ये सुद्धा या मंदिराचे येऊन दिलेले पाहिजे, त्या ठिकाणी हे लोक येतात. आणि एकावर आता सरकार आपले काहीतरी ठोस कायदे करायला पाहिजे आणि या लोकांना बंदी घातली पाहिजे. एवढे मंदिर आपले, अहो एक नाही ना, अनेक मंदिरावर ताबे. आता चालू आहे आपलं मिनीनाथाचं काढायचं, लोकसभेच्या टायमाला चालू होतं, कागदपत्र भेटत नव्हते, पण आपल्याला आता सर्वांना मिनीनाथ गडासाठी काम करायचंय. आता सगळ्या मंदिर चालू केले, आता मिनीनाथ गडावर, पण तो फक्त मोर्चा काढायचा नाही, असाच हिंदू समाज भगवा जमवायचा आणि तिथं घुसायचं, निवेदन आणि भीक मागणं बंद करायचे पूर्णपणे. हे निवेदन देणं आणि सरकारकडून मागणी करणं, सरकार त्याच्या हिशोबाने काम करते, म्हणून तो हिंदूवरचे गुन्हे थांबले. माझ्यावर 2-2 3-3 महिन्याला तडीपार ऑर्डर मोका चालू होतं, सरकार आली थोडं शांत आहे. तुम्ही काम करा, सरकार मागे आहे. अरे आपल्या मागे बोलणारे लोक आहेत ना, सांगतील तिथं काय हिंदुत्वाचं काम करतात. तर आपण सर्वांनी हे करायलाच पाहिजे. जर यांचा इतिहास पाहिला लोकसभेचा, परत एकदा परत येतो, अधीर रंजन चौधरी किती लोकांना माहिती आहे? अधीर रंजन चौधरी कोलकात्याचा खासदार होता, 1999 पासून खासदार होता, 1999 पासून तो खासदार होता काँग्रेसकडून. आता लोकसभेला त्याच्या विरुद्ध मध्ये गुजरात मधला युसुफ पठाण क्रिकेटर विरोधात उभा केला.
आणि त्याचं पूर्ण आयुष्य जर त्यांनी लोकसभेमध्ये कुठलेही बिल पास करायला आणले असेल, ते हिंदू विरोधी आणले असेल, हिंदूच्या विरोधात आणले असेल, त्या अधीर रंजन चौधरीला 1 लाख मतांनी त्या बंगालच्या लोकांनी पाडून टाकलं. ज्यांनी पूर्ण आयुष्य मुसलमानांना प्रोटेक्ट करण्यासाठी घातलं, त्याला 1 लाख मतांनी त्यांनी पाडून टाकलं. का बरं? कारण समोरचा आलेला मुसलमान त्याच्या विरोधात उभा होता. असा यांचा इतिहास आहे. हे आपले कधीच होणार नाही. जी भैयांनी भूमिका घेतलेली आहे, आपल्या इथले 85% महाराष्ट्रातल्या आमदारांनी ही भूमिका घेतली पाहिजे. आणि हिंदू लोकांनी तुम्हाला मतातून दाखवून दिलंय का हिंदू तुम्हाला मतदान करतोय. आता तुमच्या लोकांचं, आमदारांचं कर्तव्य आहे का तुम्ही हिंदूच्या बाजूने उभं राहून मतदान केलं पाहिजे. अहो, मला जसं बापूने आता उल्लेख केला, अरे मी मतदान सुद्धा कधी केलं नाही, मशीन पाहिलं नाही कधी. मला 48,000 लोकांनी मतदान केलं फक्त हिंदुत्वाच्या नावावर. 48,000 मतदान म्हणता कशाला? फक्त आणि फक्त सांगितलं एकही नाही, मी मतदान सुद्धा नाही केलं. मला 48,000 लोकांनी फक्त आणि फक्त एका गोष्टीसाठी मतदान केलं, हिंदुत्वासाठी. आणि आपणही सर्वांनी जर सगळ्या हिंदुत्ववादी लोकांना मतदान केलंच ना, आज आपण भैया हिंदुत्वासाठी काम करायला लागले तर आज सगळा समाज त्यांच्या मागे उभा झाला. तसंच आपल्याला प्रत्येक आमदार, नगरसेवक, प्रत्येकाला सवय लावायची आहे का तुम्ही हिंदुत्वाचं काम केलं तर आम्ही तुमच्या सोबत उभे राहू. पुऱ्या प्रचारमध्ये आम्हाला गुंड म्हणून सांगितलं, गुंड का हा गुंड आहे, हा जर निवडून आला तर त्रास देईल. पण ह्या गुंडाला 48,000 लोकांनी भगव्या टोप्या आणि रॅली काढून मतदान केलं, फक्त आणि फक्त हिंदुत्वाचं काम करतो म्हणून. आणि हिंदुत्वाचं काम का करतो माहितीये का? माझ्या आया बहिणी, मी ज्याला आया बहिणी मानतो त्याला जर कोणी जिहादी घेऊन जात असेल, मी शंडासारखं घरात बसल्यापेक्षा मर्दासारखं येऊन रस्त्यावर लढलं तर ते परवडत, गुंड व्हायलाच पाहिजे. जर आपल्या आया बहिणीचं कोणी जर आया बहिणीवर वाकडी नजर टाकत असेल तर फक्त दांडा नाही तर तलवारीने यांना गोळ्या घालायला पाहिजे. आणि आपला अधिकार आहे. बाळासाहेब ठाकरेंनी 1993चा जेव्हा ब्लास्ट झाला, हिंदू घरातून बाहेर निघत नव्हते, हिंदू घरातून बाहेर निघत नव्हते. ब्लास्ट झाला आणि एक सभा घेतली. त्या सभेमध्ये पुऱ्या जमलेल्या हिंदूच्या लोकांच्या अंगावर बांगड्या फेकले. बांगड्या फेकल्या फेकल्या, हिंदू असा जागृत झाला का त्या 93 ब्लास्टच्या नंतर जेवढे लोक आपले मेले नसतील तेवढ्या नाण्यांना घरात घुसून घुसून मारलं. 93 पासून ब्लास्टची जर संख्या पाहिली, 2007, 2008, 2010, 2012 या प्रत्येक ब्लास्टमध्ये एकही पाकिस्तानी नाहीये. फक्त मुंबई हल्ल्यामध्ये कसाब पाकिस्तानी होता. बाकी इतर जेवढे बम ब्लास्ट झाले त्या प्रत्येक बम ब्लास्टमध्ये इथलाच महाराष्ट्रातला हिंदू आहे, मुसलमान आहे प्रत्येक ब्लास्टमध्ये.
कारण हे देशासाठी कधीही उभे नव्हते आणि कधीही उभे राहणार नाही. आणि आत्ता जर आपण बघितलं तर आत्ताही कुठं बॉम्ब ब्लास्ट झाला तरी हे त्याचं समर्थन करतील, त्याचा विरोध करणार नाही. यांची जात तशी आहे का हे देशाचे जर पार्टेशन ऑफ इंडिया जर पाहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, यांचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्टेशन ऑफ इंडियामध्ये लिहिलेलं आहे. आपण सर्व हिंदू ज्यांना ज्यांना वाचण्याचा शौक आहे त्यांनी पार्टेशन ऑफ इंडिया एकदा वाचायला पाहिजे का इस्लाम धर्म काय आहे त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय. आपण सर्व इथे मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी सर्वांचा पहिले तर आभार मानतो. आपण सर्वांनी जसं लोकसभेला काम केलं, विधानसभेला जसं काम केलं, आता लागणारे नगरपालिका आहे. आपले हिंदू लोक यांची चाटुगिरी का करतात मतासाठी? तर प्रत्येक वार्डातल्या नगरसेवक पासून हिंदुत्वाचं काम केलं तर मतदान करू, नाही तर मतदान कुणालाही करायचं नाही. ही जोपर्यंत आपण शपथ घेत नाही हे सुधारणार नाही. आपल्याला हिंदू हितामध्ये मतदान करायचंय. यांचे किती फतवे निघून द्या, लोकसंख्येमध्ये आपण एक नंबरला आहे, काय 15-20% इथं. आणि ज्या वेळेस आपण सर्वांनी हिंदुत्वाचा एकदा झेंडा हातात घेतला तर हे स्वतः हिंदूला मतदान करतील, कारण यांची सवय दोन चार सोडेल आता, भाई मैंने तो बोला था उनने मतदान नाही करे, त्याला सांगायचं बाबा जा पहिले मतदान घडून आण मग माझ्याकडे ये. कारण आपल्या महाराष्ट्रात सर्वात कमी या मुसलमान लोकांनी मतदान केलं आहे. आता खासदार, आता हे अजितदादांकडे काही कमिटी गेलती यांची लोकसभेमध्ये 2561 बूथ पैकी 2561 बूथ मध्ये अजितदादांचे मिसेस त्यांना फक्त त्या बारामती मधल्या 3 बूथवर लीड आहे. 2561 मध्ये फक्त 3 बूथवर लीड आहे, बाकी सर्व याच्यात ते मायनस आहे. कुठून? मुसलमान एरियामधून. आता कुणी ऐकलं होतं का कधी अजित दादांनी यांना उलट बोललं? अजित दादा सगळीकडे जातात, ईदला जातात, सगळीकडे जातात ना, पण त्यांना सुद्धा या लोकांनी मतदान नाही केलं. अरे पण साथ येतात ना, अरे ते सांगू, पण ते जातात ना, सगळीकडे जातात, पण त्यांना सुद्धा त्यांनी मतदान नाही केलं. सांगायचं तात्पर्य. आणि तो अजितदादांचा एक व्हिडिओ फिरतोय, संग्राम भाईला बोलून घेतलं, काय बोलवलं नाही. ही छत्रपती शिवाजी महाराजांची नीती आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना लोक म्हणतात शिवाजी महाराजांकडे मुस्लिम मावळे होते, हे सगळे फेक न्यूज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे मुस्लिम वकील होते, कारण त्यावेळेसचे जे मोगल लांडे होते ते काय करायचे, आपलाच वकील जर त्यांच्याकडे काही मेसेज घेऊन गेला का त्याचं मुंडकं कापायचे. शिवाजी महाराजांनी तवारीत आणि त्यांचा अभ्यास कसा होता, त्यांनी मुसलमान वकील ठेवले, चिठ्ठी पाठवायची, आला तर ठीक आणि गेला तरी ठीक.
अशी नीती होती आणि ती नीती आपण वापरायला पाहिजे. छत्रपती शिवाजी आणि त्या माणसाला सुद्धा सेक्युलर केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा सेक्युलर करतात, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. तर आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि भर उन्हामध्ये आपले लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे हे आमचे कायम खासदार आहे, ते सुद्धा या सभेला आले, त्यांच्या मनापासून आभार मानतो. भैया तसे त्यांचे मित्र आहे, संग्राम बापू इथं आले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. पालवे साहेब आले, पालवे महाराज आले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. जंजाळ साहेब आमचे संभाजीनगरचे मित्र, ते आले, त्यांचाही आभार मानतो. आणि आपल्या आरती ना, अभी थोड़ा धीर धरो, अभी थोड़ा धीर धरो, जमुना का भी पानी खोलेगा. अभी थोड़ा धीर धरो, जमुना का भी पानी खोलेगा. जिस दिन उठा ली मेरे बजरंगी ने गदा, जिस दिन उठा ली मेरे बजरंगी ने गदा, कबर में लेटा औरंगजेब भी जय श्री राम बोलेगा. सियावर रामचंद्र की जय, श्री राम जय जय श्रीराम.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी थांबायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांची आरती या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रखर हिंदुत्ववादी, ओरिजिनल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे, म्हणजेच एकनाथ शिंदे गट यांच्या शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रमुख प्रखर हिंदुत्ववादी राजेंद्र जंजाळ साहेब हे देखील उपस्थित आहे. त्यांचे देखील मी स्वागत करते. यानंतर आरती करण्यात येणार आहे. मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आरतीसाठी महाराजांच्या स्मारकाकडे जावे आणि आपल्या सर्वच श्रीराम भक्तांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांना जाण्यासाठी रस्ता करून द्यावा. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी उभं राहायचंय.
सगळ्यांना विनंती आहे, आपण आरती उस्तर थांबायचंय. सगळ्यांना विनंती आहे, वरती मान्यवरांना जाण्यासाठी सगळ्यांनी जागा करून द्या आणि लगेचच आरती सुरुवात होईल वरती गेल्यानंतर मान्यवर.